जालना शहरात महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे. या मोहिमेत फक्त काँग्रेसच्या मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचे अतिक्रमण हटवण्यात आले. ही कारवाई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी केली आहे. काँग्रेस सोडून इतर कुणाचंही अतिक्रमण हटवायचं नाही असं त्यांना सांगण्यात आलंय. त्यामुळे त्यांनी फक्त काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच काँग्रेस मतदारांचं अतिक्रमण हटवलंय. ही कारवाई चुकीची असून अतिरिक्त आयुक्तांची तक्रार विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्याकडे करणार असा इशारा गोरंट्याल यांनी दिलेला आहे. तसंच अतिक्रमण हटवलेले पुरावे देखील वडेट्टीवार यांना सादर करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. संपूर्ण शहरात अतिक्रमण झालेलं असताना राजपूत या मनमानी करत असून त्यांची जालना महापालिकेतून हकालपट्टी करण्याची मागणी करणार असल्याचं ते म्हटल्यात.
जालना महानगरपालिकामध्ये नुकतेच रुजू झालेली ठाकूर म्हणून एक मॅडम आली आणि ठीक आहे, ते आल्यानंतर स्थानिक आमदार जे बोलतात तेवढं काम करेल, बाकी लोकांना त्रास देण्याचं काम करू लागले. अतिक्रमण पूर्ण जालना शहरात आहे, पण पर्टिक्युलर ज्या भागात काँग्रेसला मतदान झाला त्याचंही अतिक्रमण काढायचं, बाकी दुसरं काढायचं ना असं ठरविलेलं आहे. दोनदा तीनदा आम्ही त्यांना लोकांनी सांगितलं की तुम्हाला काढायचं तर काढा, पण संपूर्ण काढा. पण जिथं जिथं काँग्रेसला मानणारे लोक त्यांचंच अतिक्रमण करतात. व्यापारी लोकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. कोणी माहितीचा अधिकार मागत काय मागत, अरे तुरे ते त्यांची भाषा आहे. ठीक आहे, मी हे सर्व गोष्ट विरोधी पक्षनेता आमचे विजय वडेट्टीवारकडे जाऊन देणार आहे आणि या अशा लोकांचा जालना महानगरपालिकातून त्यांची हकालपट्टी झाली अशी डिमांड आम्ही करणार.